नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर हिच्याविषयी माहिती. अपूर्वा नेमळेकर हिचा जन्म 27 डिसेंबर 1988मध्ये झाला. ही एक भारतीय अभिनेत्री आहे जी प्रामुख्याने मराठी टेलिव्हिजनमध्ये काम करत असते. तिने झी मराठीवरील आबा सहा या मालिकेद्वारे टेलिव्हिजनमध्ये पदार्पण केले. ती रात्रीस खेळ चालेमधील शेवंता या भूमिकेसाठी ओळखली जाते. तिने बिग बॉस मराठी सीझन 4मध्ये एक स्पर्धक म्हणून भाग घेतला आहे, जिथे ती पहिली रनरअप म्हणून उदयास आली. अपूर्वा नेमळेकर यांचा जन्म 26 डिसेंबर 1988 मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. तिने DG Ruparel College of Arts, Science आणि कॉमर्समधून BMSची पदवी पूर्ण केली. शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिने एका इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीत नोकरी सुरू केली. अपूर्वा नेमळेकर ही एक भारतीय अभिनेत्री आहे जी प्रामुख्याने मराठी टेलिव्हिजन उद्योगात काम करते. ती ऑक्टोबर 2022मध्ये प्रसिद्धीच्या झोतात आली, जेव्हा तिने भारतीय reality show Bigg Boss Marathi season 4मध्ये भाग घेतला. औपचारिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर लवकरच अपूर्वा नेमळेकर इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीत इव्हेंट प्रमोटर म्हणून काम करायला सुरुवात केली. अपूर्वाच्या म्हणण्यानुसार तिला त्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये तिचे पहिले मानधन म्हणून 1000 रुपये मिळाले. अपूर्वा नेमळेकर यांनी माध्यम संभाषणात सांगितले की तिला अभिनय आणि मनोरंजन उद्योगात कधीच सामील नाही व्हायचे होते आणि पदवी पूर्ण केल्यानंतर MBA करण्याची तिची इच्छा होती. त्यांच्या मुलीला दूरदर्शनवर पाहायचे असल्याने तिच्या पालकांनी तिला दूरदर्शनवर जाण्यास प्रवृत्त केले. अपूर्वा नेमळेकर म्हणाल्या, अभिनय क्षेत्रात काम करणं माझ्या नशिबात लिहिलं होतं. 2014मध्ये अपूर्वा नेमळेकरने मुंबईत भारतीय राजकारणी रोहन देशपांडे यांच्याशी लग्न केले. त्यांच्याशी लग्न करण्यापूर्वी ती 8 वर्ष त्यांच्यासोबत रिलेशनशिपमध्ये होती. मात्र त्यांचे लग्न फार काळ टिकले नाही. लग्नानंतर लगेचच एकमेकांपासून ते वेगळे झाले. 2021मध्ये अपूर्वा नेमळेकर हिला झी मराठीद्वारे रात्रीस खेळ चाले या मालिकेतील शेवंताच्या भूमिकेसाठी झी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला होता. आपल्याला अपूर्वा नेमळेकरविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.